नमस्कार. सर्व नागरिकांना पुणे महानगरपालिका अग्निशमन दलाचे नम्र आवाहन. ज्याप्रमाणे आपले अग्निशमन दल आपत्कालीन परिस्थितीत तत्परतेने संकटाचा सामना करते आणि जनतेचा जीव व मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करते, त्याच तत्परतेने आपणही लोकशाहीसाठी मतदान करून आपली भूमिका निभावूया आणि लोकशाही मजबूत करूया. निवडणुकीत मतदान हे आपल्या प्रत्येकाचे एक महत्त्वाचे कर्तव्य आहे. चला, एक जागरूक नागरिक बनूया, मतदान करूया. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान करावे ही नम्र विनंती. आपले एक मत उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. जबाबदारी ओळखा, मतदान करा. धन्यवाद.